कुठेतरी पाणी मूर्ती आहे. जारीतील शुक्राचार्य जर कधी अशा प्रकारे जर कधी येणाऱ्या निधीला जर कधी मोगरी लावत असेल तर ते मोगरी उलटी करण्याची ताकदसुद्धा त्या माध्यमातून आमच्यामध्ये आहे. त्याकरता कोणाला काय वाटत असेल ते त्यांनी त्यांच्या त्यांच्या पुरतं ठेवावं, परंतु हा जे गावाचा जो विकास होतो आहे, ज्या गावाच्या विकासात निधी येण्यासाठी जर कधी काही अडथळा जर कधी कोणी जाणीवपूर्वक जर कधी आणत असेल तर मला असं वाटते ह्या वरणगावकरांना मोठ्या पद्धतीचा अन्याय आहे. आज मी सकाळीच विविध वर्तमानपत्र पाहत असताना या भुसावळ तालुक्यामध्ये जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस या अंतर्गत भुसावळ तालुक्यातल्या सात शाळा ज्या आहे त्या सात शाळेला बारा कोटीचा निधी क्रीडांगणाच्या क्रीडांगण विकसित व्हावं याच्यासाठीचा बारा कोटीचा निधी इथे मंजूर केला जिल्हा प्रशासनानं. मी जिल्हा प्रशासनाला विनंती करतो की ज्या गावाला तुम्ही निधी मंजूर केला त्याच्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि त्या गावकऱ्यांचं अभिनंदन करू की ते ते गावकरी खरंच भाग्यवान आहे. मग आम्ही अ अभाग्यवान आहे का? आज वरणगाव शहर हे साठ हजार लोकसंख्येचं गाव आहे. या वरणगाव शहरी नगरपालिका दर नगरपालिका असलेलं गाव आहे. या गावामध्ये जिल्हा परिषदेच्या या दोन शाळा इथे आहे, सिद्धेश्वर नगरची एक शाळा आहे, उर्दू शाळा दोन आहे. अशा मला असं वाटते पाच पाच शाळा या वरणगाव शहरात जिल्हा परिषदेच्या आहे. परंतु या जळगाव जिल्हा जिल्हा परिषदेच्या कोणत्याच शाळेला, उर्दू शाळेला नाही, या मराठी शाळेला नाही, मुला मुलींच्या शाळेला नाही, या क्रीडांगण जागा उपलब्ध असूनसुद्धा याच्या सुविधेसाठी कोणत्याही प्रकारची एक रुपयाची दमडीसुद्धा जिल्हा प्रशासनाने इथे दिलं नाही. मी अत्यंत मला वाईट वाटते की हा एवढा आकस कशासाठी करताय? वैर माझ्याशी असेल तर माझ्यावर काढा ना. या गरीब जनतेचे मुलं या शाळेमध्ये शिकताय, या मुलांना या मुलांच्या आरोग्याचा विकास झाला पाहिजे, निरोगी झाला पाहिजे, निरोगी राहिलं पाहिजे, यासाठी क्रीडांगणाची आवश्यकता शासनातर्फे आहे. त्या क्रीडांगणाच्या विकासासाठी जर तुम्ही आज वरणगाव हे तालुक्याची उपराजधानी आहे, या वरणगाव शहरात जे शाळा जे आहे त्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत आहे. तुम्ही निधी देताना या वरणगाव शहरावर निधी देण्यापासून मोठ्या पद्धतीत अन्याय जर कधी तुम्ही करत असेल तर हे अत्यंत चुकीची बाब आहे. या याची तक्रार मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊ महाजन, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेबांना करणार आहे की हिच्यात कुठेतरी पाणी मूर्ती आहे. जारीतील शुक्राचार्य जर कधी अशा प्रकारे जर कधी येणाऱ्या निधीला जर कधी मोगरी लावत असेल तर ते मोगरी उलटी करण्याची ताकदसुद्धा त्या माध्यमातून आमच्यामध्ये आहे. त्याकरता कोणाला काय वाटत असेल ते त्यांनी त्यांच्या त्यांच्या पुरतं ठेवावं, परंतु हा जे गावाचा जो विकास होतो आहे, ज्या गावाच्या विकासात निधी येण्यासाठी जर कधी काही अडथळा जर कधी कोणी जाणीवपूर्वक जर कधी आणत असेल तर मला असं वाटते ह्या वरणगावकरांना मोठ्या पद्धतीचा अन्याय आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी मी जे मॅडम आहे मॅडमना, मिनल मॅडमना मी विनंती करणार आहे की आज तुम्ही ज्या बारा कोटीचा निधी तालुक्यासाठी दिला आहे, आनंद आहे, त्या बारा कोटीमध्ये माझा वरणगावसुद्धा तिच्यात ॲड झाला पाहिजे. आणि जर तुम्ही जर कधी ॲड जर कधी करत नसेल, या क्रीडांगणाला जर कधी निधी देत नसाल, इथे जिल्हा परिषद मराठी मुली मुला मुलींची शाळा आहे, उर्दू शाळा आहे, ते अक्सानगरची उर्दू शाळा आहे, सिद्धेश्वर नगरची शाळा अशी आहे की या जळगाव जिल्ह्यात एक आदर्श शाळा आहे. या आदर्श शाळेत तुम्ही बघा की त्या शिक्षकांच्या मेहनतीनं मुलं इंग्रजीत बोलताय, त्या म मुलं घडताय. आज सिद्धेश्वर नगरला तिथे कॉम्प्युटरची लॅब आहे. या जळगाव जिल्ह्यात सर्वात मोठी प पटसंख्या असलेलं हे आमच्या वरणगाव शहरा जिल्हा परिषदेची शाळा आहे. एकीकडे तुम्ही जर कधी निधी देण्यात, हे बघा तुम्ही या बिल्डिंगची काय अवस्था आहे. इथे मुलांना जर कधी तुम्ही जर कधी योग्य प्रकारच्या सुविधा जर कधी देत नसाल तर मला असं वाटतं हा माझ्या गावकऱ्याचा अपमान आहे आणि माझ्या गावकऱ्याचा अपमान मी काही सहन करणार नाही. शेवटी गावकऱ्यांनी मला इथे निवडून दिला आहे, लोकनियुक्त नगराध्यक्ष मला वरणगावकरांनी दिला आहे. त्याकरता वरणगावकरांचा जिथे जिथे अन्याय होत असेल ते अन्यायाच्या विरुद्ध त्या माध्यमातून हिच्यामध्ये आवाज उठवल्याशिवाय त्या हिच्यातनं मी राहणार नाही आहे. ही बेबंदशाही जे चालू आहे, हे बेबंदशाही ही बंद झाली पाहिजे, हीच अपेक्षा त्या माध्यमातून करतो. आणि जर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कोणाच्या सांगण्यावरून जर कधी हा निधी जर कधी थांबवला असेल की दिला नसेल तर हा निधी या बारा कोटीमध्ये जर कधी तुम्ही जर कधी ॲड जर कधी नाही केला तर मी पूर्ण वरणगाव शहराचे नागरिक हे जिल्हा परिषदेच्या तिथे त्या कार्यालयामध्ये त्या माध्यमातून हिच्यामध्ये आणेल आणि तिथं ठिय्या तिच्यामध्ये मांडेल. त्याकरता मला जे आहे, आणि नाही तुम्हाला जर कधी निधी द्यायचा नसेल, विकास या क्रीडांगणासाठी निधीसाठी तुम्हाला द्यायचा नसेल, विविध प्रकारच्या मागण्या जाता त्याच्यासाठी जर तुम्ही जिल्हा परिषद निधी देत नसेल तर या शाळा आमच्या वरणगाव नगरपालिकेला वर्ग करा ना, हस्तांतर करा ना. सुविधा जर कधी या विद्यार्थ्यांना मिळत नसेल, गरिबाचा मुलगा जाणार कुठे आहे? मोठमोठ्या माध्यमिक खाजगी शाळांमध्ये मोठमोठ्या फी आकारल्या जातात आणि आज या गरिबाचं मुलं इथे या शाळेमध्ये शिकायला येतात, त्यांना जर कधी आपण जर कधी सुविधा जर कधी देत नसेल तर या शाळा ज्या आहे, मी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना विनंती करतो मॅडमना की या ज्या शाळा वरणगाव शहरातल्या पाचही शाळा ज्या आहे त्या आमच्या नगरपालिकेला वर्ग करा. मग मी तुम्हाला दाखवतो की नगरपालिकेच्या माध्यमातून हे जे सेमी इंग्लिशमध्ये गरिबाचे पोरं किती शिक्षण घेता आणि माझं वरणगाव हे शिक्षणाची माहेरघर झाल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही. यासाठी मा आम्ही त्या माध्यमातून हिच्यामध्ये प्रयत्न करू. तुम्हाला निधी द्यायचा नसेल तर ते शाळा वर्ग करा, ही मागणी मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना इथे करतो. आदरणीय
निधी निधी कुणी अडवला असं तुम्हाला वाटतं? कुणाच कुणाच ह्याच्यामध्ये हात आहे?
आता जे काही कोणाचा हात असेल त्याला जे आहे त्याचं नाव जे आहे ते मी आता विचारणार आहे मुख्य कार्य अधिकाऱ्यांना की वरणगावचं नाव त्याच्यामध्ये इन्क्लूड का केलं नाही, का जाणीवपूर्वक तुम्ही हिच्या डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे, का केला आहे तुम्ही असं वरणगावसाठी, का निधी विचार आहे? वैर माझ्याशी असेल तर माझ्यावर काढ ना, मला काय करायचं ते करा ना. पण या जनतेच्या गरीब मुलांच्या जनतेला तुम्ही त्यांना क्रीडांगण हवा एकीकडे म्हणता, क्रीडांगण जर असलं तर मुलं मोबाईल पाहणार नाही आणि मोबाईल जर नाही पाहायचा असेल तर त्यांना मैदानी खेळ हवे आहे, त्यांना आवश्यक आहे. आणि खेळ जर कधी खेळण्यासाठी जर इथे सुविधा नसेल तर मला असं वाटतं हे चुकीचा कार्यक्रम हा एक कलमी कार्यक्रम जो चालू आहे तो हा बंद झाला पाहिजे. शेवटी निधी हा जनतेचा आहे, निधी हा माझाही नाही आहे आणि कोणाचाही नाही आहे, त्याकरता निधी हा जनतेचा तो निधी.
अहो, सत्ता तुमचीच आहे वरती, खाली पण सत्ता तुमचीच आहे, तर तुमच्याच पक्षातील लोकांनी हा निधी अडवला का? मग कुणी अडवला?
आता मी त्याची चौकशी करतो आहे, कोण आहे हिच्यातला झारीतील शुक्राचार्य, सात गावांना निधी मिळाला जा मिळाला जातो, पण वरणगावलाच का दिला जात नाही आहे? वरणगाव हे तालुक्याची उपराजधानी आहे ना. आज वरणगाव शहर हे पन्नास साठ हजार लोकसंख्येचं गाव आहे. पण सर्वात जळगाव जिल्ह्यात जास्त पटसंख्या असलेलं हे वरणगाव जिल्हा परिषदेची शाळा आहे. शिक्षक लोक राब राब राबताय, लहान लहान मुलांना, दुसरीतल्या मुलांना इंग्रजी बोलता येते आहे. म्हणजे शिक्षकांची प्रगती आहे, शिक्षकांनी प्रगती केली विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, आणि त्यांना जर कधी सुविधा जर मिळत नसेल तर हे मी आदरणीय देवेंद्र भाऊंच्या विशेष आता मी एक अकरा वाजताचा टाईम दिला आहे मला पी एननी बोलून सण मी अकरा वाजता त्यांचा भ्रमणध्वनीवर बोलणार आहे की बुवा आता असा अन्याय त्या माध्यमातून शहराच्या विकासावर हा परिणाम होईल. आणि मला असं वाटतं की शहराच्या विकासावर परिणाम होता कामा नये. निधी जो आहे तो जनतेचा आहे, जनतेचा निधी या शहरामध्ये आलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे ते त्या माध्यमातून मी करेल आणि या वरणगाव शहराचा विकास मुळीच थांबू देणार नाही.